बारा महिन्याच्या सणावारातील गाणे, परंपरागत चालत आलेली परंपरा, रूढी. आमच्या आजीने, आईने म्हटलेली गाणी. आखाड माशी एकादशी, आखाड माशी एकादशी, नागपंचमी कोण्या दिशी ग साजने बाई. नागपंचमी कोण्या दिशी ग साजने बाई. अग त्या पंचमीची लाई, अग त्या पंचमीची लाई, पोळा आला लहू लाई ग साजने बाई. पोळा आला लहू लाई ग साजने बाई. पोळ्याचा चौरंगी गोंडा, पोळियाचा चौरंगी गोंडा, गणपतीला मूळ धाडा ग साजने बाई. गणपतीला मूळ धाडा ग साजने बाई. गणपतीचे मोदक लाडू, गणपतीचे मोदक लाडू, महालक्ष्मीला मूळ धाडू, महालक्ष्मीला मूळ धाडू, महालक्ष्मीला मूळ धाडू ग साजने बाई. लक्ष्मीला मूळ धाडू ग साजने बाई. लक्ष्मीचा ते थाट, लक्ष्मीचा ते थाट, पुढे आला पितर पाट ग साजने बाई. पुढे आला पितर पाट ग साजने बाई. पितराची निसते डाळ, पितराची निसते डाळ, पुढे आली घटमाळ, पुढे आली घटमाळ, पुढे आली घटमाळ ग साजने बाई. पुढे आली घटमाळ ग साजने बाई. घटाच्या माळेला देत होते गाठी, घटाच्या माळेला देत होते गाठी, दसऱ्याने केली दाटी ग साजने बाई. दसऱ्याने केली दाटी ग साजने बाई. दसऱ्याचे वाटीत होते सोनं, दसऱ्याचं वाटीत होते सोनं, दिवाळीनं केलं येणं ग साजने बाई. दिवाळीनं केलं येणं ग साजने बाई.
अग ते दिवाळीचा दिवा, अग त्या दिवाळीचा दिवा, चंपाषष्ठीने घेतला धावा ग साजने बाई. चंपाषष्ठीने घेतला धावा ग साजने बाई. चंपाषष्ठीचं कांदा वांगी, चंपाषष्ठीची कांदा वांगी, ब्राह्मण सकरात सांगी, ब्राह्मण सकरात सांगे ग साजने बाई. ब्राह्मण संक्रांत सांगे ग साजने बाई. अग त्या संक्रांतीचे सुगड, अग त्या संक्रांतीचं सुगड, मागी पौर्णिमा आली दुगड ग साजने बाई. मागी पौर्णिमा आली दुगड ग साजने बाई. मागी पुनवेची ओवी, मागी पुनवेची ओवी, शिमगा आलाय झोंबा झोंबी ग साजने बाई. शिमगा आलाय झोंबा झोंबी ग साजने बाई. शिमग्याच्या मळीते कणिक, शिमग्याची मळीते कणिक, रंगपंचमी आली आणिक, रंगपंचमी आली आणिक, रंगपंचमी आली आणिक ग साजने बाई. रंगपंचमीचा सण, रंगपंचमीचा सण, पाडवा आलाय टोले जंग ग साजने बाई. पाडवा आलाय टोले जंग ग साजने बाई. पाडव्याची उभारीते गुढी, पाडव्याची उभारीते गुढी, जत्रा आली खेळी मेळी ग साजने बाई. जत्रा आली खेळी मेळी ग साजने बाई. जत्रेत घेते खेळणी, जत्रेत घेते खेळणी, आखेजी आली पावनी ग साजने बाई. आखेजी आली पावनी ग साजने बाई. आखेजीचे पुजते करा, आखेजीचा पुजते करा, आंबरस आली मेळा, आमरस आलाय मेळा, आमरस आला मेळा ग साजने बाई. आमरस खाऊन झाले गार, आमरस खाऊन झाले गार, दारी पावसाची धार ग साजने बाई, दारी पावसाची धार ग साजने बाई. आखाड मासी एकादशी, आखाड मासी एकादशी. नागपंचमी कोण्या दिवशी ग साजने बाई, नागपंचमी कोण्या दिवशी ग साजने बाई, नागपंचमी कोण्या दिवशी ग साजने बाई. बारा महिन्याचे म्हणजे एका वर्षाचे सणवार यांची माहिती गाण्यातून.